एके दिवशी अचानक माझ्या पोटात दुखायला लागले. दवाखान्यात गेल्यावर डॉक्टरांनी काही टेस्ट करण्यास सांगितल्या. रिपोर्ट आल्यावर मला पोटात कॅन्सरची गाठ झाल्या आहेत असे डॉक्टरांनी सांगितले. तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सरकली. परंतु माझी पत्नी सेवा केंद्रात सेवेसाठी जायची, त्यामुळे आम्ही सेवा केंद्रात सेवा घेण्यासाठी गेलो. तेथे त्यांनी आम्हाला काही सेवा सांगितल्या किंवा सप्तरंगी काढा व रानभेंडीची मुळी असे औषधं घेण्यास सांगितले. ते म्हणाले की आम्ही एकदा दिंडोरीला जावे व श्री स्वामी समर्थ महाराजांचा आणि परमपूज्य गुरुमाऊलींचा आशीर्वाद घ्यावा. तसे आम्ही दिंडोरीला गेलो. तेथे श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद घेतला. गुरुमाऊलींनी आम्हाला सप्तरंगी काढा व रानभेंडीची मुळी उगाळून घेण्यास सांगितली. माझ्या पत्नीचा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेवर खूप विश्वास होता. तो पाहून मी दिलेली औषधं घेतली व एक महिन्यात पुन्हा चेकअपसाठी मुंबईला गेलो. तेव्हा पोटातील काही गाठी कमी झाल्या आहेत असे समजले. ते रिपोर्ट घेऊन आम्ही पुन्हा गुरुमाऊलींकडे गेलो. गुरुमाऊलींना आम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा व औषधं दोन्ही सुरू ठेवा असे सांगितले. काही दिवसांनी पुन्हा तपासणी केल्यास माझे रिपोर्ट पूर्ण नॉर्मल आले. आता पोटात कुठलेही गाठ नाही. खरंच माझ्या जीवनाचा कायापालट झाला. श्री स्वामी समर्थ महाराजांचा मला पुनर्जन्म दिला. आता मी सेवेमार्गाच्या ग्रामविकास अभियानाद्वारे सर्व कार्य करीत आहे. श्री काकासाहेब चापे, काळून, छत्रपती संभाजीनगर. हा संभाजीनगरचा एक अनुभव आहे, तो तुम्हाला सांगितलेला आहे. तर महाराजांचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच आवर्जून सांगा आणि महाराजांची सेवा करायला अजिबात चुकू नका. सेवा मार्गात आल्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी पूर्णपणे नाहीशा होतात आणि तुम्हाला खूप छान अनुभवही महाराजांचे येतात. हा महाराजांचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा आणि अशाच सुंदर सेवा आणि अनुभव मी तुमच्यापर्यंत घेऊन येत जाईल आणि नक्कीच तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.